घोडा म्हणजे प्रत्येकाला आवडणारा प्राणी. आपल्या रुबाबाने सर्वांना आकर्षित करणाऱ्या या घोड्यांच्या वेगवेगळ्या चालीही आहेत. या चाली सर्वांना पाहता याव्यात याकरिता परभणी अश्वप्रेमी क्रीडा समितीच्या वतीने परभणीत विभागीय अश्वचाल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याला परभणीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. परभणी शहरातील जिल्हा क्रीडा संकुलावर परभणी अश्वप्रेमी क्रीडा समितीकडून विभागीय अश्वचाल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत राज्यभरातून जवळपास सत्तर अश्व सहभागी झाले होते. या स्पर्धेत सात सात अश्वांची एक एक फेरी घेण्यात आली, ज्यात या अश्वांनी आपल्या वेगवेगळ्या चाली या ठिकाणी दाखवत परभणीकरांची मनं जिंकली. मराठवाड्यात पहिल्यांदाच ही स्पर्धा होत असल्याने मोठ्या प्रमाणावर अश्वप्रेमी नागरिक ही स्पर्धा बघण्यासाठी गर्दी केली होती. या स्पर्धेतील पहिले पारितोषिक हे बर्दापूर येथील काजी यांच्या अश्वाने, तर दुसरे दुसरा क्रमांक परभणीतील रविराज देशमुख यांच्या अश्वाने पटकावला, तर तृतीय पारितोषिक परळी येथील विनय देशमुख यांच्या अश्वाने मारला आहे. मान्यवरांच्या हस्ते दुपारी या हा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. तर parbhanilive dot कॉमच्या खास प्रेक्षकांसाठी या स्पर्धेतील काही घोड्यांच्या खास आकर्षक चाली.
अशा पद्धतीने अतिशय सुरेख ही स्पर्धा चालू आहे. आता मागून चार नंबर अतिशय सुरेख असा या बघा, चार नंबरच्या घोड्याचा बघा, तोही मागून अतिशय मस्त यायलाय. क्या बात है, बहुत बढ़िया.
एक minute. Sachin Shende, parbhanilive dot com.